नमस्कार, मी Rajendra Kamble, twenty four Maharashtra breaking न्यूजमध्ये आपलं स्वागत. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये अवकाळी पावसाने धुमाकूळ घातलेला आहे आणि यामुळे या अचानक आलेल्या पावसामुळे अनेक शहरांमध्ये पाणी साचले, अनेक रस्ते हे पाण्याखाली बुडाले, त्यामुळे वाहतुकीवरती खूप मोठा परिणाम झाला. याचा त्रास संपूर्ण शहरातील नागरिकांना झाला. अशीच परिस्थिती पुणे शहरामध्ये सुद्धा झाली होती आणि याच अनुषंगाने आम आदमी पार्टीच्या वतीने आज पुणे शहरामध्ये म्हणजेच पुणे नगरपालिकेला एक आव्हान करण्यात आलेलं आहे आणि एक निवेदन देण्यात आलेलं आहे. आम आदमी पार्टीच्या वतीने पुण्याच्या पुण्यातील नागरिकांना आव्हान करण्यात आलं आलेलं आहे की आता गाड्यांऐवजी तुम्ही आता होड्या विकत घ्या, कारण रस्त्यावरती साचणारं पाणी पाहता संपूर्ण पावसाळा हा कसा जाणार अशी चिंता सर्वसामान्य नागरिकांना झालेली आहे. हे निवेदन काय होतं, आम आदमी पार्टीच्या वतीने महानगरपालिकेला देण्यात आलेले निवेदन काय होतं हे आपण आम आदमी पार्टीचे प्रशांत कांबळे यांच्याकडून ऐकणार आहोत.
जय भीम, जय भारत. मी प्रशांत कांबळे, आम आदमी पार्टी पुणे शहर अध्यक्ष, सामाजिक न्याय विभाग. आज या ठिकाणी पुणे शहरामध्ये जे अवकाळी जो पाऊस आहे त्याच्या माध्यमातून पुणे स्मार्ट सिटीच्या माध्यमातून केंद्र सरकार असेल, राज्य सरकार असेल, यांनी पुणे महानगरपालिकेच्या संयुक्त विद्यमानाने हजारो कोटी रुपये दोन हजार चौदापासून ते आत्तापर्यंत लाखो कोटी रुपये खर्च केले, परंतु पुणे नागरिकांना नेमकं मिळतंय काय? जर आपण जर या ठिकाणी जर पाहिलं असेल, स्मार्ट स्मार्ट सिटी ही फक्त नावाला आहे. हजारो कोटी रुपये अनेक च्या घशात जाताना दिसत आहेत आणि पुणेकरांना ज्या टॅक्सच्या माध्यमातून जो दरोडा टाकण्याचं काम हे राज्य सरकार, पुणे महानगरपालिका आणि केंद्र सरकार हे करतंय. त्यामुळं मी येत्या दिवसामध्ये जर आपण जर ह्या दिवसामध्ये जर पाहिलं तर अवकाळी पावसामुळे अनेक होल्डिंग पडलेली आहेत, अनेक झाडं पडलेली आहेत आणि शहराला हे नदीचं एक स्वरूप आलेलं आहे. तर मी पुणे ना महानगरपालिकेला आणि आयुक्तांना अशी मी विनंती करतोय, ज्या पद्धतीमधनं पी एम पी एलची जी सुविधा ही पुणे महानगरपालिका नागरिकांना देते, तीच सुविधा आता होडीच्या माध्यमातून नागरिकांना द्यावी, जेणेकरून नागरिकांना ट्रॅफिकची समस्या ही भेडसावणार नाही आणि नागरिकांना ही सु सुविधा होईल. या पुणे आम आदमी पार्टीच्या माध्यमातून मी ही विनंती करतोय. धन्यवाद.